शिक्षण क्षेत्रामध्ये आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवलेले सन्माननीय रवीजी, या सर्व सोहळ्याचं संयोजन करणारे सुरेश पवार आणि त्यांचे सर्व सहकारी, आणि जीवनाच्या विविध क्षेत्रांमध्ये ज्यांचा आज गिरणा पुरस्कारांनी सन्मान करण्यात आला असे सर्वच प्रतिभावंत आणि आपण सर्व माता-पिता, बंधू भगिनी आणि मित्रमैत्रिणी. पहिली गोष्ट म्हणजे ज्यांचा आज इथे सत्कार झाला त्यांचा इथे माईकच्या मागे उभं राहून पुन्हा एकदा शाश्वत असं मी त्या सर्वांचं अभिनंदन करतो. अशा वेळी नेहमीच माझ्या मनात असतं की माझ्या अशा अभिनंदनाची पावलं आहेत दोन तीन. पहिलं पाऊल आहे अभिनंदन, त्याच्या पुढचं एक पाऊल आहे की या झालेलं अभिनंदन आणि यशाने त्यांचं कधीही समाधान न होवो ही शुभेच्छा. मला इकडे विंगेतून वावा ऐकू आलं, ते सर्वांच्या वतीने उद्गार निघाला असं मी गृहीत धरतो, कारण अर्थातच त्याचा अर्थ आहे की आणखी मोठं यश त्यांना सतत मिळत राहो आणि जीवनाच्या आपल्या क्षेत्र अभिनय, शिक्षण, व्यवसाय, समाजसेवा यामध्ये सतत आणखी उत्तुंग वाटचाल होत राहो अशी माझी त्या सर्वांप्रती मनापासून शुभेच्छा आहे. मला हे माहिती आहे की ही वेळ फार लांबलचक भाषण करण्याची नाही, म्हणून माझ्या मनामध्ये फक्त दोनच, त्याला मी मुद्दे पण म्हणत नाहीये, सहज तुमच्याशी संवाद करतोय म्हणून सहज दोन गोष्टी म्हणतो. त्यामध्ये हे कवी वर्य, कवी श्रेष्ठ दामोदरजी मावजो इथे आहेत याचा एक विशेष आनंदही मी व्यक्त करतो. खरं म्हणजे कधीही नाशिकला यायचं याचा अर्थ आहे तात्यासाहेबांची आठवण. नाशिकला येणे म्हणजे कवी कुलगुरू कुसुमाग्रज, आणि ते केवळ मराठीतले नव्हे, केवळ समकालीन नव्हे, मानवाच्या इतिहासातल्या सार्वकालिक श्रेष्ठांमध्ये कुसुमाग्रजांची नोंद होईल.
क्लासिक आणि ऑल टाइम ग्रेट. आणि अशी एक एक त्यांची कविता आपल्याला जगायला बळ देणारी. त्या ह्या नगरीमध्ये एका कवी श्रेष्ठांच्याच हस्ते तुम्हा सर्वांचा सत्कार होणं याला योग्य म्हणजे नुसती दुधात साखर वगैरे सगळ्या उपमा फिक्या पडतील, पण मी त्यांच्या त्या उपस्थितीचा मी व्यक्ती म्हणून सुद्धा विशेष आनंद व्यक्त करतो. आम्ही आधी भेटलो तेव्हा मी एक सहज त्यांना एक सांगायला लागलो, तर ते म्हणाले तुम्ही ज्यांच्याविषयी सांगताय ते त्यांच्या नात्यातले चुलते ना का चुलत भाऊ, चुलत भाऊ. मला वाटलं की तुम्हा सर्वांना सांगावं त्यांच्याविषयी. कवी श्रेष्ठ आणि ज्ञानपीठ पुरस्काराचा ज्यांच्यामुळे सन्मान वाढला असे दामोदरजी मावजो, त्यांचे बंधू हनुमंत मावजो यांच्या कोकणी आणि मराठीतल्या एका कविता संग्रहाचं प्रकाशन माझ्या हस्ते झालं पणजीमध्ये. हे नाही टाळ्याचं वाक्य, टाळीचं वाक्याच्या नंतरची आहे ते. म्हणजे हे हनुमंत मावजो त्यांच्या वयाच्या सत्तरीमध्ये कविता त्यांना होऊ लागल्या. मी शब्द समजून उमजून वापरतोय, मी कविता ते करू लागले म्हणत नाहीये, कविता करायची नसते, अशी येते आतून, आणि ते शब्द असे झरझर झरझर समोर व्यक्त होतात. हनुमंत मावजो कॅन्सरनी ग्रस्त होते, कॅन्सरशी संघर्ष त्यांचा चालू होता आणि त्यांची कन्या अमेरिकेमध्ये असते म्हणून ते आता तिला भेटायला गेले होते की आता पुन्हा भेट होईल न होईल काय माहिती. तिकडे अमेरिकेमध्ये आपल्या कन्येला आणि तिचा तिकडचा जो सुखाचा संसार असेल तो पाहताना त्यांना एका रात्री झोप लागत नव्हती आणि कळतही नव्हतं की आपल्याला झोप का लागत नाहीये. म्हणून ते शेवटी केव्हा तरी पहाटेच्या सुमाराला थोडे उठले आणि जे काही मनात होतं ते त्यांनी भरभर भरभर कागदावर उमटवलं. ही काव्याची बहुधा the best व्याख्या आहे की भावनांचा उत्स्फूर्त आवेग पण तो निरामय शांततेमध्ये पुन्हा आठवलेला. म्हणजे नुसत्या भावनाच्या आवेगाने काव्य नाही होणार, ते काव्याचा कच्चा माल आहे. पण त्याला एका शांतता म्हणजे ध्यानमग्न अवस्थेमध्ये जणू मांडलं तर ते हनुमंत मावजो यांना त्यांच्यामधला कवी त्यांच्या वयाच्या सत्तराव्या वर्षी सापडला.
माझा संपर्क तरुण पिढीशी असतो आणि मी त्यांना सांगत असतो की सर्व क्षेत्र समान आहेत, सर्व करिअर समान आहेत. कोणतं तरी एक विशिष्ट करिअर म्हणजेच काय ते उच्च असं नाहीये. तुम्ही स्वतःला ओळखून जीवनातलं क्षेत्र निवडा आणि त्या निवडलेल्या क्षेत्रामध्ये उत्तम आणि प्रतिभावंत पाहिजे. आज ज्यांचे सत्कार झाले ते असे विविध क्षेत्रातली उत्तमता आणि प्रतिभा, आणि आपल्यामधला हा स्व, नॉलेज ऑफ the self, की आपल्यामधला हा स्व केव्हा जागा होईल याचं काही बंधन नाहीये, याचं काही गणित नाही की नाही नाही तुम्हाला बुवा वयाच्या सहाव्या वर्षीच तुमचा स्व कळला पाहिजे किंवा सोळाव्या वर्षी कळला पाहिजे आणि सव्वीस पर्यंत कळला नसेल तर काहीतरी उशीर झालाय. उशीर कधी नसतो. It is never too late. स्वतःच्या आत डोकावून पाहताना आपला कशातलं टॅलंट आहे आपल्याकडे, आणि मग ते तू तुझ्यातलं टॅलंट ओळख आणि त्याची जोपासना कर. हे जेव्हा मी मुलांना सांगतो तेव्हा आजपर्यंत मी अनेक उदाहरणं द्यायचो, पण हनुमंत मावजो यांच्या वयाच्या सत्तरीमध्ये जागा झालेला कवी, कॅन्सरशी संघर्षाला पुरून उरलेला, त्यांना मी म्हणालो की यापुढे तरुणांना मी तुमचं पण उदाहरण सांगणार आहे. आतली प्रतिभा केव्हा जागी होईल याचं काही गणित नाही. पंडित कुमार गंधर्व यांना त्यांच्या वयाच्या सहाव्या वर्षीच त्यांच्यातला असामान्य गायक समजला होता. आणि अशी उदाहरणं चालू राहतील. त्या यादीमध्ये येतात कवी श्रेष्ठ सुद्धा स्वतः दामोदरजी, आणि त्यांना भेटण्याचा आनंद लाभला. आम्ही तिथे बसलो होतो तेव्हा मी त्यांना हे सहज सांगितलं की मावजोच त्यांच्या तर ते म्हणाले माझे भाऊच लागतात. तर म्हणजे मग काव्याचे गुण पण ट्रान्सफर झाले जणू सहवासाने. मराठी आणि कोकणी सुद्धा भाषा भगिनी आहेत. मराठीमधले सुद्धा असेच एक महान कवी बा भ बोरकर हे सुद्धा कोकणीमधले सुद्धा तितकेच महान कवी. सहज बोलताना मला बोरकरांची अनेक कविता आठवत आहेत, पण आता मी त्याच्यात वेळ देणार नाहीये. मी मनात ठरवलं होतं की तुमच्या सगळ्यांना एकच गोष्ट सांगणार आहे, त्यावर तर मी भाष्य पण करणार नाहीये, त्यावर मी भाष्य पण करणार नाहीये, पण फक्त एक गोष्ट आणि सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा. आता तेवढी गोष्ट सांगून मी आपला निरोप घेणार आहे. गोष्ट माझ्या एका हिरोची आहे, एकमेव नाही, माझे अनेक हिरो आहेत, पण निश्चितपणे त्यातला एक म्हणजे सर्वश्रेष्ठ शास्त्रज्ञ म्हणावा असा अल्बर्ट आईन्स्टाईन. माझ्या मनात हिरोचं स्थान आहे त्याला. आईन्स्टाईन उभ्या मानवतेचा हिरो आहे. लहानपणी शाळेमध्ये त्याला बिनडोक समजायचे, ढ समजायचे. आईन्स्टाईनला जर्मनीमधल्या फिजिक्सच्या कॉलेजमध्ये प्रवेश नाकारण्यात आला होता. म्हणून तो आईन्स्टाईन, आई वडील लहानपणीच गेले होते, बहीण सांभाळत होती. आणि शाळेतनं दरवर्षी तक्रारी यायच्या की ह्या तुमच्या भावाला काही कळत नाही, ह्याला हिची शाळा बदला. आईन्स्टाईनला जर्मनीतल्या फिजिक्सच्या कॉलेजमध्ये ज्यांनी प्रवेश नाकारला त्या प्राध्यापकाचं नाव आहे हरमान मिन्कोवस्की. आज इथे सर्व ज्यांचा सत्कार झाला त्यांचं जसं मानपत्र वाचून दाखवलं, तसं आईन्स्टाईनला फोटोव्होल्टेक इफेक्ट यासाठी नोबेल मिळालंय. त्या नोबेलचा शब्दांकन जे प्राध्यापक आईन्स्टाईनला म्हणाले होते you are good for nothing, हे शब्द येतात की you are good for nothing, की तू युसलेस आहेस, तू युसलेस आहेस, you are good for nothing. त्याच प्राध्यापक हरमान मिन्कोवस्की यांना आईन्स्टाईनच्या नोबेलचं शब्दांकन करण्याची संधी मिळाली. काळाने उगवलेला केवढा क्रिएटिव्ह सूड आहे तो. आणि आईन्स्टाईन म्हणजे कितीही सत्कार, कितीही पुरस्कार, कितीही नोबेल त्याच्यावरनं ओवाळून टाकले तरी कमी पडतील असा हा आईन्स्टाईन आयुष्याच्या उत्तरार्धाकडे अमेरिकेमध्ये गेला होता आणि प्रिन्स्टन विद्यापीठामध्ये शिकवत होता. आता थोडं वय झालेलं, त्याचे असे केस वाढलेले होते भारतीय ऋषीसारखे, खांद्यावर रुळत असायचे. आणि आई वडील लहानपणी गेल्यामुळे त्याला जन्मात कोणी कधी फार शिस्तीमध्ये राहायला शिकवलं नव्हतं. बाह्यतः आईन्स्टाईन अत्यंत गबाळ्या, त्याच्या कपड्याला कधी इस्त्री नसायची, शर्टचं वरचं बटन खाली खालचं वर, पायामध्ये दोन वेगळ्या रंगाचे सॉक्स आणि दोन वेगळ्या रंगाचे शूज असे घालून तो प्रिन्स्टनमध्ये शिकवायला जायचा. पोरं केवढी भाग्यवान असली पाहिजेत की डायरेक्ट साक्षात आईन्स्टाईनच त्यांना फिजिक्स शिकवतो. तर हा आईन्स्टाईन एके दिवशी त्याचे तास संपवून त्या प्रिन्स्टन विद्यापीठाचे जे मुख्य दरवाजा आहे, मला जायच्या संधी मिळालेल्या आहे तिथे खूप वेळा, मी त्याला एक तीर्थक्षेत्र मानतो, त्याचा मी फोटो काढून ठेवलाय. मेन गेटला लागून फुटपाथ आहे आणि बस स्टॉप आहे मेन गेट पाशीच. तर आईन्स्टाईन प्रिन्स्टन मधले त्याचे तास संपवून बस स्टॉपवर उभा होता. कल्पना करा तुम्ही, नोबेल विजेता, मानवाच्या इतिहासातला सर्वश्रेष्ठ शास्त्रज्ञ, पण शांतपणे त्याचे तास पूर्ण करून बस स्टॉपवर उभा आहे बससाठी. त्याच्या शेजारी एक तरुण मुलगा येऊन उभा राहिला.
आणि आता बस स्टॉपवर उभा राहिल्या जरा सहज नजर अशी इकडे इकडे जातेच ना. तशी आईन्स्टाईननी त्या मुलाकडे पाहिलं. टिपिकल अमेरिकन गोरा मुलगा, व्हाईट मुलगा, उंच, तगडा, असे मेगा स्लीव्ज असलेले टी शर्ट होता आणि कचकावून व्यायाम करणारा, मस्त कमावलेलं शरीर होतं, कळत होतं. आणि त्याच्या हातामध्ये असा पुस्तकांचा ढिगारा होता. आईन्स्टाईनने असं सहज वळून पाहिलं, सगळी पुस्तकं फिजिक्सची होती. म्हणून आईन्स्टाईननी त्या मुलाला विचारलं, Young man, who are you? हे तरुण मुला, तू कोण आहेस? त्या पोरांनी छाती काढून सांगितलं, I am a doctor of physics. आणि तो आईन्स्टाईनला म्हणाला, And old man, may I ask you who are you? त्याला काय माहिती की फिजिक्सचा देवच शेजारी उभा आहे. पण अजून जरा टीव्हीचा वगैरे जमाना नव्हता. आईन्स्टाईन नाव होतं, पण तो दिसतो कसा आहे कुठं माहिती होतं. आणि शेजारी उभा असलेले बावळट म्हातारं ध्यान, हे गबाळ्यासारखं, हे केस असे वाढलेले, त्याच्यावरनं कधी कंगवा फिरणार नाही, कोणाला वाटणार की हा आईन्स्टाईन असेल? म्हणून आईन्स्टाईन त्या तरुण मुलाला विचारतो, Young man, who are you? तरुण पोरगा छाती काढून सांगतो, I am a doctor of physics. And old man, who are you? Einstein म्हणाला, I am a student of physics. जीवनाच्या सर्व क्षेत्रांमध्ये आपण जोपर्यंत विद्यार्थी आहोत तोपर्यंत सतत फुलतो आहोत. सर्वजण असे सतत फुलत राहावेत अशी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.